तुम्हाला मिठाविषयी काही गंमत माहिती आहे का? मीठ कसं असते, पाण्यामध्ये जर टाकलं तर विरघळून जाते आणि तेच मीठ जर भाजीमध्ये नसलं तर भाजीला कुठलीच चव येत नाही. तुम्ही कितीही इंग्रेडियंट्स टाका, मसाला टाका, ब्रँडेड सामान टाका, पण जर त्यात एक फक्त साधं चम्मचभर मीठ नसलं तर त्या भाजीला कुठलीच चव येत नाही. चिमूटभर त्या खीरमध्ये टाका, टेस्ट येतो. चिमूटभर तुम्ही पोळीमध्ये टाका तरी टेस्ट येतो. मिठाशिवाय कुठल्याच गोष्टीमध्ये चव येत नाही. मीठ टाका तेव्हाच चव येतो. तसंच तुमच्या जीवनामध्ये सुद्धा मिठासारखे असे काही लोकं असतात, ते दिसत तर नाही, असतात पण दिसत नाही. आणि त्या लोकांपासूनच तुमच्या जीवनात सुख आहे, खुशी तुम्हाला मिळतो त्या लोकांपासूनच. जर हे लोक नसले तर तुमच्या जीवन हा व्यर्थ आहे. असं खूप काही लोकांना असं वाटत असेल की मी आहे, सक्षम आहे, माझ्याकडेच पैसा आहे, मीच पैसे कमवतो, मीच ड्युटीवर आहे, सगळं काही माझ्या हातात आहे, अख्ख्या जगाची खुशी माझ्या हातात आहे, मी स्वतःच खुश राहू शकते. नाही, ती खुशी तुमच्या पाठीमागे जे लोकं असतात ना त्यांच्यापासून मिळतो. कारण किती तुम्ही आता एखाद्या महालात राहा, पैसा पाणी सगळं, खाण्याची वस्तू, शान शौकीन सगळं काही, आणि तुम्ही एकटं राहा तर पहा तुम्ही नाही राहू शकत खुश. पण त्याच ठिकाणी तुमचा फक्त आवडता एखादा व्यक्ती राहू द्या, एका त्या झोपडीमध्ये जर राहाल ना तरीही तुम्हाला खूप काही करमतो. जे महालात करमत नाही त्या साध्या झोपडीमध्ये सुद्धा तुमचे दिवस खूप छान आनंदात जातात. ते कशामुळे? नुसतं आवडीच्या लोकांमुळे. तर आवडीचे लोक नुसते मिठासारखे असतात, हे दिसत नाही. आणि हे कोणीही असू शकते, तुमची पत्नी, मिस्टर, आई, वडील, मुलं, मैत्रीण, मित्र, फ्रेंड, बहीण, भाऊ, म्हणजे कोणीही असू शकतो. तुमच्या जीवनातले हे कोणी असू शकते. पण हे जर असले ना तर तुम्ही खरोखर तुमच्या जीवनात खुश आहात, सुखी आहात. काही काही तर लोकांना वाटतही असेल की एखादी जर अशी व्यक्ती गेली तर आपलं जीवन तिथच्या तिथेच थांबून जातो, समोर जाण्याची इच्छाच होत नाही. ते कशामुळे? नुसते त्या एका व्यक्तीमुळे, है ना. त्यामुळे तुम्ही जर असे असतील तर तुम्ही जपा. आणि हे लोक दिसत नाही, मिठासारखेच असतात. मीठ स्वतःला विरघळून टाकतो त्या पाण्यामध्ये, तसंच हे लोक तुमच्या जीवनात पूर्णपणे ते आपल्याला स्वतःला विरघळून टाकतात तुमच्या सुखी.